बापरे, या विषयावरती इतके कमेंट्स येतील खरंच विचार केला नव्हता. पण आता चूक जेव्हा माझीच आहे तर तुम्ही लोक मला बोलणारच. आता ती चूक झाली काय तर ते तुम्हाला पुढे कळेलच. त्याआधी सांगते की बघा, सोफा माझा कितीही आवरू दे, पण माझे मुलं सोफा व्यवस्थित ठेवत नाही. त्याच्यावरचं कवर काढून काढून, उशा काढून काढून सगळा पसारा करतात. त्यात आणि घर किती वेळा पण आवरा ते घाण होतंच. पुन्हा आणि लगेचच कमेंट करतात बायका की किती घाण घर आहे, किती पसारा आहे. तर कसं करणार यार, एकटीच असते मी आवरायला, माझे मुलं घाण करतात, मी कंटिन्यू आवरत असते त्यात आणि काय सांगू तुम्हाला. असो बरं, आता चूक अशी झाली होती की मी हा मसाल्याचा डब्बा घेतला होता जवळपास 499 रुपयाचा आणि माझ्याकडं ना जवळपास एक महिना मी एक सगळे कॅरीबॅगमध्येच मसाले वापरत होते आणि म्हटलं चला आता छान मसाल्याचा आपण एक छान व्हिडिओ करूया. त्यात आणि हे मसाला फिलअप करत असताना एक चूक माझी अशी झाली, ती म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित भरल्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकलं. आता मिठाने माझा डब्बा खराब होईल ही कल्पना मला आलीच नाही. नंतर जेव्हा मला कमेंट्स आले तेव्हा ठरवलं की आपण आता हे मीठ संपू दे आणि मग आता त्याच्यामध्ये आपण कोल्हापुरी मसाला भरूया. तर thank you so much, तुम्ही सर्वांनी मला इतकं छान छान सजेशन दिले.